भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आणि माजी जिल्हा परिषद सदस्य सन्मान्य आशाताई बुचके वरती होत आहे. परिवाराच्या वतीने विवाह मंचावरती होतोय. यानंतर विवाह मंचावरती सन्मान होतोय ते माजी पंचायत समिती सदस्य सन्मान्य महेंद्र शेठ सदाकाळ साहेबांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. त्यानंतर विवाह मंचावरती सन्मान होतोय ते माजी पंचायत समिती सदस्य सन्मान्य पंडित पंडित शेठ मेमा त्या सन्मानाचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. यानंतर वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी मी मंचावरती आमंत्रित करतोय ते भारतीय जनता.
ह्या प्रांगणामध्ये आज मोरे आणि हांडे दोन्ही पत्रिकांचा मान राखून या वधूवरांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आपण सर्व आपटेष्ट नातेवाईक मित्रपरिवार, आपण सर्वजण अक्षतारूपी आशीर्वाद थोड्याच वेळात त्या वधूवरांना देणार आहात. खरं तर आज आमचा एक सहकारी सातत्यानं सांगनोरे त्या परिसरामध्ये काम करत असताना भरतभाऊ मोरे यांच्या चिरंजीवाचा हा विवाह संपन्न होतोय. सातत्यानं त्या भागातले प्रश्न असतील, आपल्या गावच्या जडणघडणीमध्ये काम करत असताना एक समाज कार्यकर्ता म्हणून, पत्रकार म्हणून सुद्धा चांगल्या प्रकारची भूमिका त्या ठिकाणी बजावत आहे. आणि कुठेही काही झालं तर तातडीने लगेच दुसऱ्या मिनिटाला फोन करून सांगणार का आमच्या परिसरामध्ये असं झालं. हे सर्व करत असताना खरं तर आपल्या कुटुंबाचा प्रपंच करत असताना सर्वांना बरोबर घेऊन जाऊन आपल्या मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण दिले. आज अक्षय एम बी ए झालं आहे आणि आज त्या हांडे परिवार त्याच तोलामोलाचा असणारा पिंपळगाव आणि त्या तोलामोलातल्या असणारी माधुरी ही सुद्धा चांगलं शिक्षण बी कॉम झालेली आणि ती आज अक्षयच्या जीवनामध्ये मोरे परिवारामध्ये आज सोन्याच्या पावलांना स्त्रीच्या रूपानं प्रवेश करत असताना त्या दोघांचंही वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीत जावं असे गणरायाचरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांच्या वतीनं ह्या वधूवरांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी.